नमस्कार, आपण पाहताय Jath twenty four news. Jath नगर परिषदेच्या सुरू असलेल्या निवडणुकीसाठी जनसुराज पक्षाने आज भारतीय जनता पक्षाच्या संपूर्ण पॅनेलला पाठिंबा जाहीर केला. जत शहराच्या सर्वांगीण विकासासाठी डॉक्टर रवींद्र अरळी हे उच्च शिक्षित, सर्वांना बरोबर घेऊन विकास साधणारे व्यक्तिमत्व असून यांच्यामुळे पारदर्शकता व शि विकासाभिमुख प्रशासन उभे राहील, असे मत जनसुराज पक्षाचे तालुकाध्यक्ष बसवराज पाटील यांनी व्यक्त केले.
आज रोजी जत नगर परिषदेच्या निवडणुकीच्या माध्यमातून आम्ही जनसुराज्य शक्ती पक्षाच्या वतीने आमचे संस्थापक अध्यक्ष आमदार डॉक्टर विनय कोरे साहेब तसेच प्रदेश अध्यक्ष समीरदादा कदम यांच्या आदेशाप्रमाणे आणि जत तालुक्यातील लोकप्रिय आमदार गोपीचंद पडळकर साहेब आणि आता नगर परिषदेचे उमेदवार डॉक्टर अरळी साहेब यांच्या विकासात्मक धोरणाला आम्ही पाठिंबा देऊन या निवडणुकीमध्ये सर्व जनसुराज्य शक्तीचे कार्यकर्ते मोठ्या ताकदीने भारतीय जनता पक्षाबरोबर कार्यरत राहतील आणि विजय गुलाल उधळण्यापर्यंत शेवटपर्यंत आम्ही आमदार गोपीचंद पडळकर साहेब आणि डॉक्टर साहेबांच्या सोबत आहोत म्हणून या ठिकाणी जाहीर करतो.